नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 9 जून आहे, रात्रीचे 10 वाजत आलेले आहेत आणि आज सकाळी सुद्धा पावसाच्या सरी बरसल्या होत्या. आणि आता मी बोळींजला आहे. बोळींज नाक्यावर आपण बघितलं तर बोळींज नाक्यावर आता 3-4 मिनटं झाले पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाच्या सरी बरसत आहेत आणि 2-3 वेळा सकाळी रात्री पाऊस पडून गेलाय. तसं बघायला गेलं तर आता हा किती वेळ पाऊस पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर लोक जात आहेत, जे लोक घरी जायला निघालेले आहेत त्यांच्याकडे खरं तर अचानक हा पाऊस पडलेला आहे. अचानक पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बरेचसे लोक रस्त्याच्या दुतर्फा गाड्या थांबून उभे राहिलेले आहेत, कारण अचानक पावसाला सुरुवात झाल्यामुळे लोक झाडांचा आसरा घेत आहेत किंवा जे दुकानांचे शेड आहेत तिकडे जाऊन उभे आहेत. आज 9 जून आहे आणि साधारण यावर्षी जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. बघा, एक जण गाडी चालवतोय आणि दुसऱ्या हाताने. तर ओव्हरऑल पावसाची चांगली आज सकाळी सुद्धा वसई, नालासोपारा, मीरा भाईंदर या भागामध्ये पाऊस पडला होता. आणि हे विरार पश्चिमेची दृश्य आहेत. विरार पश्चिमेला बोळींज नाक्यावर मी उभा आहे आणि आता इकडे जेव्हा इकडे वेस्टला पाऊस पडतोय, पण एकाने कमेंट केले की फुलपाड्यात आमचा पाऊस नाही आहे. म्हणजे वेस्टला पावसाच्या सरी या आपल्याला गारवा देत आहेत, सुखद अशा या सरी बरसत आहेत आणि लोक जे जात आहेत ते सगळे जर बघितलं, एकाने म्हटलं की ग्लोबल सिटीमध्ये नाही आला, पाठवा मयुरेश भाऊ, ग्लोबल सिटीला पाऊस पाठवा. तर आपण बघितलं तर बोळींजला इकडे उभा आहे आणि इकडे एकाने कमेंट केले, विरार ईस्ट में नहीं है बारिश, ये वेस्ट में हम वेस्ट के बोलिंज का ये सब live फुटेज दिखा रहे हैं. तो बोलिंज में तो बारिश हो रही है, अभी 7-8 मिनट हो गया. हरीश यादव ने कहा है तिरुपति नगर में भी नहीं है. तो तिरुपति नगर में देखो अभी थोड़ी सी बारिश कम हो गई ऐसा लग रहा है. जैसी बारिश कम हो गई वैसे लोग अपने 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 घर जाने को निकले. सुधा नायर ने मतलब सर पानी भरा हुआ है क्या? नहीं नहीं, पानी तो किधर विरार में भरा नहीं है और इतना पानी भरने, इतना पानी बारिश तो अभी तक हुआ भी नहीं है और पानी नहीं भरना चाहिए ऐसी हमारी इच्छा है, क्योंकि लोगों को परेशानी होती है, दिक्कत होती है. तो देखो ये जोमेटो वाले इधर खड़े थे बारिश की वजह से, अब जा रहे हैं. तो लोग इतनी गर्मी हो रही इतने दिनों से, लोग परेशान थे कि कब बारिश होगी. आज सुबह भी बारिश आई थी. वसई के कुछ एरिया में, लो लाइन एरिया में पानी था ऐसा कहा गया. PIP यांनी म्हटलं एवढ्या पावसात पण दक्ष आहेत सर्व कंडिशनमध्ये, सर्वांचे लाडके मयुरेश दादा. प्रकाश यांनी म्हटले की गोरेगाव में भी नाही, मुंबईचं मला माहिती आहे, म्हणून विरार वेस्टला बोळींजला इकडे उभा आणि बघा आता हे एका ज्यांच्याकडे सकाळी पाऊस पडला, ज्यांना कल्पना आहे ते लोक छत्री घेऊन जात आहेत. मागे बसलेल्या व्यक्तीने आता मला वाटते पावसाच्या सरी थांबलेल्या आहेत. थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस येतोय. मयुरेश भाऊ, तुम्ही उत्तम कार्य करता, सामान्य जनतेच्या प्रश्नांना प्रश्न म्हणून सॉल्व्ह करता. संपूर्ण विरारमधील जनता तुमच्या पाठीशी आहे आणि लोक तुमच्यावर खूप प्रेम करतात असं अयान प्रोडक्शनने म्हटलंय. हो, तुम्ही सगळे प्रेम करतात, तुमच्यावर तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, म्हणूनच मी हे काम करतो, live कव्हरेज करतो, दिवस रात्र लोक फोन करतात, तिकडे धावून जातो. याचं कारण एकच आहे. प्रज्वल, तुम्ही म्हटलंय की आमचे कमेंट का इग्नोर करतो आहेस, तर अजिबात इग्नोर करत नाहीये, कारण पाणीच भरलेलं नाहीये कुठे, तर मी तुम्हाला काय उत्तर देऊ की नाही आहे, पाणी भरलेलं नाही आहे. ज्या वेळेला पाणी भरेल त्यावेळेला मी तसं तसं थेट कव्हरेज करून तुम्हाला सगळ्यांना सांगेल. कोणालाच इग्नोर करत नाही. तुम्ही प्रत्येकजण हे माझे जीवाभावाची माणसं आहात, माझे जवळचे आहात, माझ्या मित्रासारखे भावासारखे आहात, त्यामुळे तसं कोणालाच इग्नोर करण्याचं काही कारण नाही आहे. पण आता बघा, आता इकडे विजांचा सुद्धा कडकडाट कोणालाच इग्नोर करणार नाही, अजिबात असं मनात आणू नका. आता परत रिमझिम पाऊस पडतोय आणि आता इकडे ढगामध्ये मी बघितलं की विजांचा कडकडाट सुद्धा झाला. तर चांगली गोष्ट आहे. 9 जूनला पावसाला सुरुवात होऊन पाऊस पडावा आणि यंदा चांगल्या पावसाचं अनुमान आहे. वर्तमान असं म्हणजे असं एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे की पाऊस यावेळेला चांगला पडणार आहे. ते बोळींचे दृश्य आहेत. त्रिता दांडेकर यांनी म्हटलंय मयुरेश भाऊ स्वतःची काळजी घ्या, टेक केअर भाऊ, thank you. Tahira, Tahira sorry Tahira. आपले सगळे आपण सगळ्यांनी पण काळजी घ्या. गाडी चालवताना थोडंसं पहिल्या पावसामध्ये बाईक स्लिप होण्याचे प्रकार होतात. आता थोड्या वेळापूर्वी मी live केलं, जिकडे विराटनगरकडे जाणाऱ्या रोडची रस्त्याची उंची वाढवली. त्याचं कारण हे होतं की तिकडे पाणी भरतं आणि मग गाड्या पण जाऊ शकत नाहीत. रस्त्याची उंची वाढवल्यानंतर निदान परत परत एकदा इकडे, परत इकडे एकदा पावसाला सुरुवात झाली आहे जोरदार. इकडे आता बऱ्यापैकी जोरात पाऊस पडतो आहे. दिसतंय तुम्हाला दृश्य. अरुण म्हात्रे यांनी म्हटलं मुंबईत पाऊस नाही. महेंद्र पाटील यांनी म्हटलं ईस्टला नाही आहे पाऊस. बघा ना, ही बोळींची live दृश्य दिसत आहेत. मी कंटिन्यू आता live आहे. बोळींजला हा कंटिन्यू पाऊस बघा ना, आता परत जोर वाढला. आता पावसाचा चांगला जोर इकडे दिसतो आहे. लोकांनी छत्र्या पण काढल्या. तर परत काय असेल तर मी येईल live, आपल्याला live देईल. चांगला पावसाचा इकडे बोळींजला आता 10 मिनिटं होऊन गेलेत, पावसाच्या सरी बरसत आहेत. योगेश साबळे यांनी म्हटलंय विरार ईस्टला पाऊस सुरू झाला. कोणाचेही चॅट मी इग्नोर करत नाही, कोणाचेही कमेंट इग्नोर करत नाही. प्लीज कोणी गैरसमज करू नका, कारण मी सुद्धा एका कोपऱ्यामध्ये रस्त्याच्या उभा आहे आणि मी live करतो आहे. थोडासा मी भिजलेलो आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. मी मुद्दाम करत नाही आणि पटकन live चॅटमध्ये कमेंट येतात आणि लगेच जातात, त्यामुळे पटकन वाचता पण येत नाही. त्यामुळे कृपा करून कोणी असा गैरसमज करू नका. आता बघा परत विजांचा कडकड म्हणजे विजा चमकल्या आणि पावसाने स्पीड इथे बोळींजला इकडे पकडलेला आहे. आणि आता असं आज रात्री चांगला पाऊस पडेल असा साधारण एक अंदाज आहे. काय होते ते आता कळेल, शेवटी निसर्ग आहे. पण इकडे बघा बोळींजला मी उभा आहे. आता आपलं लाईव्हच 9 मिनिटाचं झालेलं आहे, त्याच्या 2-3 मिनिटं आधीपासून पाऊस चालू झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं आता हा पाऊस सगळ्याच ठिकाणी पडेल. दिसतोय तुम्हाला पाऊस पडताना? तसा काश्मीरमध्ये बर्फ पडतो तसंच हा तेज सावे यांनी म्हटलेलं आहे. तर असू द्या सगळे. सुधा नायर यांनी म्हटले, सर, स्टेशन के वहाँ बारिश तो नहीं हो रहा है ना? अभी स्टेशन के वहाँ तो मैं गया नहीं, मैं बोलिंज में खड़ा हूँ. होता रहेगा तो अभी बारिश की दिन है तो बारिश तो होगा ही ना. तो वायोलेट अल्मेडाने म्हटलं, आमच्या वसईला फक्त सकाळी पाऊस आला होता हो, आणि काही भागात थोडं पाणी पण भरलं होतं असं मला कळलं वसईमध्ये. असो, इथे आपलं दिसतोय बोळिंजला चांगला पाऊस आहे, म्हणजे या भागात सगळ्या ठिकाणी पाऊस पडतोय. आता आपण पावसाचं काही असेल, तुमचं काम कुठे अडलं असेल, कुठे काही प्रॉब्लेम असेल तर जरूर कळवा, मी तुमच्या सोबत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.